निघालेलो आहोत. माझी फ्रेंड जायली तिच्या घरी हळदी कुंकाला आणि आज हे ऑफिसला गेले तर ह्या दोघींना पण मला घेऊन जावं लागते. ताजी ताजी मेथी आणली होती, रात्रीच तिला नीट करून ठेवली. सकाळी मस्त मेथी पराठे केलेले आणि आज टिफिनला पण मेथी पराठे दिलेत बाबांना. नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मजेत आहोत. सकाळी सगळे जिकडल्या तिकडे गेल्यानंतर ना माझी ही सगळी कामांची लगबग असते आणि त्या उरकण्यामध्ये ब्लॉग बऱ्याचदा राहून जातो बनवणं. आणि आज पण फार अगदी उशिरा, म्हणजे आता एक तासानंतर ना मुली घरी येतील तेव्हा सुरुवात केली. अडीच वाजलेले आहेत आणि आता मी पास्ता बनवते मुलींसाठी. सकाळी सांगून गेलते आज मी, म्हणजे की स्कूलमधून आल्यानंतर ना आधी मुलींना काहीतरी इंडियन खायला घालते किंवा त्यांच्या आवडीचं असेल, म्हणजे नाही का आता स्कूलमध्ये ब्रेड आणि चीज वगैरे घेऊन जातात, पोट भरत नाही. परंतु बऱ्याचदा प्रयत्न असतो की ते पोळी भाजी खातील स्कूलमधून आल्यानंतर ना, त्यामुळे मी सकाळी करून ठेवत असते पोळ्या भाजी जे त्यांना आवडतं. परंतु खूप दिवसापासून चाललं होतं की आई पास्ता बनव. आणि आजकाल मी टिफिनला पण खूप त्यांना इंडियन पदार्थ किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचं मील देण्याचा प्रयत्न करते. चारही दिवस फक्त ब्रेड चीज किंवा ब्रेड जाम ह्या गोष्टी न हे पदार्थ न देता आजकाल प्रयत्न करतो लवकर उठून की त्यांना मी त्यांच्या आवडीनुसार आलू पराठा असा रोल वगैरे करून देते, म्हणजे की ते संपतं. किंवा तूप पोळी दिली किंवा मग कधी कधी पास्ता करून दिला तर असे, किंवा वेगवेगळ्या आता मेथी यायला लागली थंडीमुळे इंडियन स्टोअरमध्ये, तर मेथीचा पराठा वगैरे, तर अशा प्रकारे मील आधीच प्लॅन करते आणि त्यानुसार मुलींना देते. तर स्कूलमधून आल्यानंतरही खेळायला लगेचच लागतात आणि त्यांना भूक तर मुलांना आजकालच्या कुठल्याच लागत नाही, आईवडिलांना मागे लागावं लागतं की जेवा जेवा. त्यामुळं त्यांना आता एक सवयच लावलेली आहे की स्कूलमधून आल्यानंतर ना आधी खेळायचं नाही किंवा दुसरं काही काम न करता आधी हातपाय धुवून जेवण करायचं. त्यामुळं तयारी करून ठेवते मी आता पास्त्याची. आणि आज प्रत्येक वेळेला मी असं व्हाईट सॉस पास्ता बनवतो जो चटपट त्यांना खाता संपतात, परंतु खूप दिवस झाला रेड सॉस पास्ता नाही बनवलेला. मग मी काल स्टोअरमधून रेडीमेड पास्ता आणले, पास्ता सॉस आणलेला आहे, तो घालून आता करते पटकन. म्हणजे आता पास्ता बॉईल करायला ठेवेल आणि त्यानंतर ना पास्ता बनवेल. तर हा मी पास्ता आणलेला आहे आणि हा तिरंगा कलर असल्यामुळे शर्वरीला विशेष आवडतो, तर हा पास्ता आज मी बनवते फुसिली.
How was your day?
It was nice if my Leela's mom, my friend's mom had given me uh, this invitation card.
Birthday invitation card.
Yeah, I'm gonna come with her.
<laughs>
नाही, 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 मी म्हणली होती ना ते.
हो ग, हो, तुझी फ्रेंड. आम्ही कसं येणार ना, तुला इन्व्हिटेशन मिळाले ना बड्डेचं, आम्ही थोडी येणार आहे. आणि दीदी दीदीच्या फ्रेंड्सच्या बड्डेला जाणार आणि दीदीच्या बड्डेला तिचे फ्रेंड्स तिच्याकडे येणार. हम्म.
हम्म, गरम आहे आज.
गरम आहे.
माझं नाही.
तर मी आत्ता मेथीची भाजी घेऊन आली आहे, ते निवडते. आणि साराक्षी आली आमची शेजारचे, ते खेळत आहेत मुली, त्यांचा दंगा आता तुम्हाला व्लॉगमध्ये ऐकू येईलच तिघींचा. तोपर्यंत मी संध्याकाळची तयारी करते. आम्ही आता मुलींनी पास्ता खाल्ल्यानंतर ना मेथी आलेली होती इंडियन स्टोअरमध्ये आणि व्हॉट्सॲप ग्रुप असल्यामुळे लगेचच कळतं की कुठल्या भाज्या आल्यात, ते टाकतात व्हॉट्सॲपवरती फोटोज किंवा सांगतात. तर मग ताजी ताजी भाजी घेऊन आली आहे, म्हणजे सकाळी पराठा करता येईल मुलींना शाळेला द्यायला, किंवा मग ब्रेकफास्ट करून जातील पराठा मस्त. तर ताजी ताजे दोन छोटे छोटे पेंड्यात
Why are you cutting her?
तर हे आणलेले आहेत. याची भाजी करायची म्हटलं की फार थोडी होती, डाळ घातली तरी पण, म्हणून मी त्याचे पराठे करणार आहे आता.
It will make us shorter like the other trees.
No, not her. I don't legs
No, I'm, I'm cutting her clothes.
Why?
Yeah, because we need to make them shorter.
No.
The next morning.
Good morning everyone. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि काल जी ताजी ताजी मेथी आणली होती त्याचे पराठे बनवते नाश्त्याला. मुलींना एक पराठा शेकून दिलेला आहे, त्यांचा खाय नाश्ता चालू झालेला आहे पटापट. आता टिफिनला पण आज शर्वाजी बाबांना टिफिनला पण
तू पास्ता घेऊन आली सो तू move.
शिमेची बडबड करते, तर पराठे आणि दही देणारे, सोबत शेंगदाण्याची चटणी. हे पटपट संपवा घर. आणि गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर सकाळी मेथी पराठे केलेले आणि आता त्याचा नाश्ता करते. मुली नाश्ता करून गेलेल्या आहेत, जसं मी काल म्हटलं त्याप्रमाणे मुलींसाठी आजकाल मी सकाळी उठूनच ताजा ताजा ब्रेकफास्ट बनवते घरी. पॅनकेक किंवा इतर गोष्टी, कॉर्नफ्लेक्स वगैरे तर खूप दिवस झालं बंद केलेले आहेत त्यांना. परंतु कधीतरीच त्यांना असं वाटलं की अरे आपल्याला पण असतं ना की मुलांना सतत तेच तेच देण्यापेक्षा वेगळं काहीतरी द्यावं, आणि खूप दिवस पण झाल्यानंतर ना थोडं बदल म्हणून थोडेसे लाड तर झालेच पाहिजेत. परंतु आता स्ट्रिक्टली खाण्यामध्ये घरचं सगळं गरम गरम असा नाश्ता वगैरे असतो.
तर आज काल ताजी ताजी मेथी आणली होती, रात्रीच तिला नीट करून ठेवली, सकाळी मस्त मेथी पराठे केलेले आणि आज टिफिनला पण मेथी पराठे दिलेत बाबांना. त्यामुळे आता मी पण नाश्ता करते. साडेनऊ होत आलेले आहेत आवरून. मी आता बाहेर चालली आहे. आमची मराठी शाळेचं जे सहा महिन्याचं आता पुढचा पुढच्या सहा महिन्यातील जो सिलेबस आहे त्याचं डिस्कशन आहे आणि ॲम्स्टलविनला जायचं आहे. त्यामुळे मी पण आधी पटकन रेडी झाले आणि आता मैत्रीण माझी पिकअप करणार आहे मला पावणे दहाच्या आसपास. तोपर्यंत नाश्ता करते आणि मग जाऊन आल्यानंतर पुन्हा भेटते. तर अशी धावपळ चालू आहे सध्या. तर आता मी पटापट खाते आणि निघते. शरू आणि श्रीमू आलेले आहे स्कूलमधून. इथे शर्वरीचं चालले जेवण.
आणि मला स्कूल कोणतरी मला चॉकलेट दिलं होतं माझ्या बॅगात.
अरे बापरे, कोणीतरी चॉकलेट दिलं माहीतच नाही श्रीमईला.
हा, माहित नाही. मी तो विसरून नाही असं, तो माहित असेल कोणी दिलं, पण तू विसरून गेला असं.
नीट बस बेटा, पडशील. हम्म होय, चॉकलेटच्या बाबतीत नाही विसरत ती, हो की नाही?
नाही
चला जेवा. काय जेवतीये तू? मेथी पराठा मग?
नाही, मी पराठा खाते आणि मी मेथीचा पराठा खाते आणि आणि पनीर पनीर आणि बटाट्याची भाजी,
हम्म आणि दीदी काय खातीये?
पराठा आणि योगर्ट.
चार वाजले संध्याकाळचे आणि आम्ही तयार होऊन निघालेलो आहोत. माझी फ्रेंड जायली तिच्या घरी हळदी कुंकाला आणि आज हे ऑफिसला गेले तर ह्या दोघींना पण मला घेऊन जावं लागते. त्या पण रेडी झाल्यात, परंतु आम्ही रेडी होऊन परत सगळं जॅकेट वगैरे घातलेलं आहे. कुठले ड्रेस वगैरे आमचे दिसत नाही आहेत.
आणि मी हे मला आवडतं आणि माझं काढलं मग परत खूप वेळ लागला बटन
हो, त्यामुळे आम्ही नंतर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घातलेले आहेत ड्रेस ते. तर चला आता आम्ही जातोय आणि आल्यानंतर न भेटतो, कारण की गेल्यानंतर खूप सारे फ्रेंड्स असतात आणि तिथे रेकॉर्ड वगैरे करणं होत नाही.
But you can sit like white वाले सारखं तुला
तर भेटतो तुम्हाला आल्यावरती घरी.
ब्रेक.
दोन झाले.
दोन.
दोन.
गोड गोड बोला. तिळगुळ घ्या.
तीन झाले.
गोड गोड बोला. तिळगुळ घ्या. चार.
चार. गोड गोड.
फुल फुलले रे क्षण माझे फुलले रे.
झालं काहीतरी म्हटलं.
एफ वरून आलं होतं त्याला, फ वरून आलं.
चुडी चुडी यही ये मेरा दिल है.
जाऊ आई, मला तर काहीच नाही येणार.
घे.
काय ते किताब मला नाही येत कोणतं गाणं किताबाचं तर.
लवकर. चला चला, मग बसा इकडे.
मी
नाही नाही नाही.
आजा शाम होने आई.
पुढचं काय?
मौसम ने ली अंगड़ाई.
आखे.
अखियां मिलाए थे.
इकडे यावं लागते.
त्यांनी म्हटलं मेहबूबा.
Mehbooba.
Sing a song. Sing a song.
Only one word I know. रंग रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से.
मैंने इस दिल पे लिख
चिठ्ठ्या संपल्या की मी परत ऍड करणार गाणं रिपीट नाही होणार.
नशा है प्यार का नशा है,
काय बोलली?
नशा है प्यार का नशा है.
नशा है प्यार.
हा हा, ओके.
इश्क.
इश्क हुआ कैसे हुआ.
Oh my god.
जा तिकडे परत जा.
कसं झालं?
आमच्याकडे नको.
इशारा, इशारा तुला दिसला नाही.
नाही.
Star is
हम्म, आज सगळीकडे स्टार आले आहेत.
this my it's my naming of my name.
Yes, meaning of your name.
Hitue Himiye.
शर्वरीच्या नावाचा अर्थ ट्वेलाईट.
Nurse
तर आत्ता आम्ही आमच्या फ्रेंडकडून आलेलो आहोत.
अरे माझ्या घरी गेलो.
लवकर निघालोत, अजून गेम वगैरे खूप चालू होते, परंतु आम्ही लवकर आलो. आम्ही सायकलवरती गेलतो, बाबा ऑफिसला गेले कारण घरी नव्हते, त्यामुळे आम्ही शर्वरीला विशेष सायकल चालवायची होती.
आणि
म्हटलं अंधारात जास्त वेळ थांबायला नको, त्यामुळे. तर आत्ता आलो घरी, येऊन बसलेलो आहोत. पावभाजी खाऊन आलेलो आहोत फ्रेंड्सकडे. इथे रोज कोणाच्या ना कोणाच्या घरी हळदी कुंकू, त्यामुळे स्नॅक्स पण असतात. आता डॅडींसाठी जेवण बनवते, मुली पण काय काय खातील तर बघूया. मेथीचे पराठ्याचं पीठ आहे त्यातले.
आणि स्कूलमध्ये मला एक चॉकलेट मिळलं होतं, कोणतर कोणतरी माझ्या बॅगेत ठेवलं.
इथे थांब. <laughs> चॉकलेट. तू कुठला ड्रेस घातलेला दाखव आज.
सलवार कमीज.
सलवार कमीज घातलेला नाही येलो.
मला आवडत नाही सलवार कमीज.
हम्म.
मग
दीदीने छान फ्रॉक घातलेला आणि चिंचपेटी वगैरे.
आणि लेगिन्स घातली. टिकली पडली.
हम्म. पडली ती स्कूल बॅग पण खाली पडली आहे तुझी, उचलून ठेव. तर आता आलेली आहे मी झोपायला. आज जायलीकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर ना घरी आलोत.
लवकरच आले मी, अर्धा कार्यक्रम संपला की लगेचच आले, कारण की आम्ही सायकलवरती गेलेलो, त्यामुळे म्हटलं की चला लवकर निघूया, कारण शर्वरी पण सायकलवरती आलती. त्यामुळे मग आम्ही अर्धा गेम खेळलो. खूप धमाल आली तिच्याकडे. आम्ही गेम वगैरे खेळलो, तिने खूप छान छान गेम्स ठेवलेले, परंतु जास्त रेकॉर्ड करायला झालं नाही, कारण की त्या गेममध्ये किंवा खूप सारे फ्रेंड्स येतात तेव्हा खूप सारे आमच्या त्या माहोलमध्ये मी आपलं एन्जॉय करत असते. कधी जमलं किंवा कधी असे मिनी ब्लॉग वगैरे बनवायचे झाले तर बनवत असते, नाही तर मग तिथे जा गेल्यानंतर त्या मैत्रिणींमध्ये होऊन जाते, गप्पा टप्पा खूप साऱ्या रंगतात. त्यामुळे मग आता घरी आलो, आवरलं, मुली पण झोपलेल्या आहेत. मी पण हा आजचा ब्लॉग येथेच थांबवते आहे. तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.